बघा, दोन भांड्यात दूध व पाणी यांचं गुणोत्तर अनुक्रमे 2:3 व 2:5 असं आहे. दोन्ही मिश्रणे एकत्र केल्यास दूध व पाण्याचे मिश्रणातील गुणोत्तर किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, हे वारंवार सांगणं का की दिवसभरामध्ये असंख्य लेकरं प्रश्न विचारतात. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यापैकी बहुतेक सगळेच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत, कोण्यातरी अगोदरच्या परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. त्यामुळं प्रश्न विचारण्यापूर्वी आदेश वजा विनंती अशी की प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. जे प्रश्न नाही सापडत अवश्य विचारा. वाघ सर गेल्या कित्येक दिवसांपासून माऊलीच्या कृपेनं माऊली निमित्त करतात म्हणून गोरगरीब लेकरांच्या हितार्थ गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेत यश मिळावं याकरता राबतात, राबत आले, राबत आहेत, राबवत राहतील. लक्ष द्या. आता हा प्रश्न कसा सोडवायचा, याला जर तुम्ही प्रोसेसनं बरं का बाय फॉर्म्युला सोडवत बसले, लॉंग प्रोसेस आहे. एकदम साधा आणि सोपं सांगतो तुम्हाला, लक्ष द्या. इथं दूध मांडा आणि इथं पाणी मांडा, दूध आणि इथं मांडा पाणी. मांडलं सर. आता पुढं चला, गोष्टी हिताच्या. इकडे एक एकूणसाठी खाना ठेवा, एकूणसाठी खाना. बघा, सध्या गणितानं दिलेली माहिती अशी की दोन भांडे, दोन भांड्यामध्ये दूध पाणी यांचं गुणोत्तर अनुक्रमे 2:3. याचा अर्थ पहिल्या भांड्यात दूध पाण्याचं गुणोत्तर 2:3, दुसऱ्या भांड्यामध्ये दूध पाण्याचं गुणोत्तर 2:5. आता भांड, हे भांड बरं का, याला भांड म्हणा. एक पहिलं भांड, पहिल्या भांड्यातील दूध पाण्याचं गुणोत्तर आहे 2:3. हे इथं दर्शवा 2:3. आणि याची बेरीज किती होते ही आम्हाला इथं टोटल मध्ये दर्शवायची.
याला एकूण लिहा, टोटल लिहा. 3 आणि 2 किती होतात हो? 5 होतात सर. हे पहिलं भांड, विषय संपला. आता भांड दुसरं, हे 2 1 काय तर भांड. दुसऱ्या भांड्यामध्ये दूध आणि पाणी यांचं गुणोत्तर 2:5 आहे. मग इथं 2 आणि 5 अशा पद्धतीची मांडणी करत असताना या दोन अंकांची बेरीज इथं मांडायची. 2 आणि 5 7. करायचं काय लेकरांनो, लक्ष द्या. या 5चा गुणाकार खालील पदासोबत, या 7चा गुणाकार वरील पदासोबत, अर्थात त्रिराशिक पद्धतीनं तिरप्या गुणाकारानं ही सोडवण करायची. म्हणजे हे 7 गुणीला इथं सुद्धा घ्यायचे आणि हे 7 गुणीला इथं सुद्धा घ्यायचे, हे 5 गुणीला इथं सुद्धा घ्यायचे, हे 5 गुणीला इथं सुद्धा घ्यायचे. मग हा गुणाकार किती करा गुणाकार, 7 दोन्ही 14, हा गुणाकार 5 दोन्ही 10, हा गुणाकार 7 3 21 सर, हा गुणाकार 5 5 25 सर. इतक्यानं काम झालं का? नाही. पुढे चालायचं. आता आम्ही उत्तराकडे चाललो. आमची गाडी आता उत्तराकडे जात आहे हळूहळू. आता 14 आणि 10 किती झाले ही बेरीज करायची. लक्षात घ्या, इथं वाटल्यास लोगो काढतो बेरजेचा. या 14 आणि 10ची बेरीज करायची. 14 आणि 10 24 सर. इथं 21 आणि 25ची काय करायची? बेरीज करायची. 21 आणि 25ची 5 आणि 1 6 आणि 2 आणि 2 4. हे जे अंक नवीन प्राप्त झाले, दूध पाणी यांचं गुणोत्तर दर्शवणारे प्रातिनिधिक स्वरूपात, याला संक्षिप्त रूप देता येते का बघा. 2 गुणीला 12 24, 2 गुणीला 23 46. म्हणजे तुमच्या प्रश्नाचं ॲक्युरेट आन्सर असं की 12 23. जो प्रश्न विचारला की दूध व पाण्याचे मिश्रणातील गुणोत्तर, हा जो प्रश्न विचारला दूध व पाण्याचे नवीन मिश्रणातील गुणोत्तर किती, त्याचं ॲक्युरेट आन्सर 12 23. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ वाघसर गेल्या कित्येक दिवसांपासून राबतात माऊलीच्या कृपेनं, माऊलीनं निमित्त केल्यामुळं का तर गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये यश मिळावं. लक्षात घ्या. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत आणि ग्रुपवर आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. कशासाठी? तर गणित हा विषय सरावाशिवाय सोपा होत नाही.
लक्षात घ्या तुम्ही सुद्धा. आणि ग्रुपमध्ये अभ्यासले जाणारे हे प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी होऊ शकता. त्याचे फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची तुमच्या मनामध्ये असलेली भीती पळून जाईल, पार नाहीशी होईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. मिश्रण गुणोत्तर ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.